त्या जण पाया पडते अरे पाच वर्षामध्ये आमदार नमिता मुंडळांनी त्या महाराजांच्या सभागृहाला तिथं सभागृह दिलंय पावन दाम पासून वरप गाव पासून नेकनूर पासून विड्यापर्यंत मंदिराला शब्द काम तुम्ही केलं असेल तर ते आमदार नमिता मुंडळांनी या ठिकाणी केले आणि हे माणूस का करू शकतो माणसाच्या पाठीमाग खंबीर नेतृत्व लागत तुम्ही त्या अजितदादांचं भाषण आहे का दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत मतदारसंघामध्ये फंड आणलं याड्या गावळ्याचं काम नाही अजितदादांनी या ठिकाणी सांगितलंय तुम्ही लक्षात घ्या नुसते काम आणत नाहीत तर आपण काम करतो लोकांना आपला राग काय येतो कारण आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो म्हणून आपला राग येतो जे लोक आज खासदार झालेत मोठ्या मोठ्या यांच्या संस्था आहेत त्यांच्या एका जोळ्याच्या माणसाची कन्स्ट्रक्शनची कंपनी आहे कदाचित ती त्यांची बी असेल नावाची कन्स्ट्रक्शन कंपनी आहे चला आम्ही आत्ता शर्यत लावून सांगतो तुम्ही सुद्धा त्यांच्या जिल्हा परिषद गटातले तुमच्या त्यांच्या आपण सगळे त्यांच्या तालुक्यातले त्यांनी एक तरी रस्ता पूर्ण केला मला दाखवा एक रस्ता पूर्ण केला मला दाखवा तुम्ही काय आमदार ना मी त्या मंडळावरची नाव ठेवणार तुम्हाला एक शिकलेली महिला पुढे जाताना तुम्हाला सहन होत नाही ना तुम्हाला एक शिकलेली महिला विधानसभामध्ये भाषण करते तुम्हाला देखवत नाही तुम्ही काल परवा भाषणामध्ये काय म्हणलं घाट नांदूरला घाट नांदूरला खासदार साहेबांनी भाषण सुरू केलं ते आमचं म्हणले खेचचा पिल्ले आले बोलतोय म्हणले मला पिल्ले म्हणले आज तुमचं वय पंचावन्न आहे तुमचं वय पंचावन्न आहे माझं वर्ष सदोतीस वर्ष वय माझं मी पिल्ल्याच आहे ना तुमच्यासमोर बाळच आहे ना तुमचा मी आता आमच्या आई वडिला नाही माझ्यापेक्षा प्रेम केली त्यावेळेस त्यांच्यावर जास्त केलं <laughs> काय झालं मला सांगा मी लहान होतो ते खासदार साहेब त्यावेळेस पंचायत समितीला तालुक्यात राजकारण करायचे खूप उत्साही कार्यकर्ते होते काय काय करत असतील समजा चुकीचे उद्योगधंदे त्यांना माहिती मी त्यावेळेस लहान होतो म्हणून मला काही नव्हतं <laughs> पण त्यावेळेस त्यांनी आणखी सुद्धा ऐका अनेक तुम्ही सगळे नवीन मतदार आहात तरुण मतदारांना मला सांगायचंय की तुम्ही लक्षात घ्या आपल्या जुन्या वडीलधारी माणसांना केस तालुक्यातला आंबेजोगाव हो चांगलं माहिती पैठणला वसुंधरा नावाची शाळा आहे आता सुद्धा ती शाळा सावळेश्वर पैठणला आहे ती पैठणची शाळा स्वर्गीय विमलताईने वसुंधरा प्रतिष्ठानवरती काढली होती हे महाशय घरी आले काकाजींना म्हणले ताईंना म्हणले बाबा मला काही संस्था नाही मला काही शाळा नाही त्या दोघांना काही नाही हे दोघं काही द्यायलाच बसले होते लिहून टाकले यांनी विचार केला नाही आपलं पोरग मोठं होईल एखादा शिपाई मागं लागल काय लागल काही विचार केला नाही एकूण ते पोरग एकूण तरी जाईल तर त्या विचारने हेनी हा दिशाळा देऊन टाकली राजेश्वर साक्षीदार आहेत गोविंदराव देशमुखांना घाटनादूरचं कॉलेज दिलं गोविंद देशमुख घाटनादूरचे परळी विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत आमच्या आई वडिलांनी त्यांना कॉलेज दिलं तिथं आज कॉलेज चांगल्या पद्धतीने करण्याचं ते काम करतायत पण तुम्ही कसं म्हणता तुम्हाला काही दिलं नाही आणि ह्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही काय सांगता माझी खासदार साहेबांना हात जोडून विनंती मी तुम्हाला आजही भाषणामध्ये गप्पाच म्हणतो फक्त मी गप्पा मारत नाही लोकांना अनेक लोकांना वाटतं की काय काय नाही काय काय नाही मी बोलत नाही मी कोणावरती टीका करत नाही मी तुमचा आजही आदर करतो माझ्या आई वडिलांनी मुंडे साहेबांनी आणि मला पंकजेत सांगितलंय कमरेच्या खाली कोणावरती टीका करायची नाही कोणावरती वार नाही करायचा आणि तुमच्यासारखा वार तर मी करतच नाही त्याचं कारण आहे तुम्हाला मी मनमोगळ सांगतो ते उठलं की सुटलं कुठेही गेलं की माझ्यावरतीच भाषण करायचं आता सभा घाट नांदूरची परळी मतदारसंघात भाषण केस मतदारसंघात करायलात व करा पुन्हा म्हणले ह्यांना काही कळत नाही म्हणले हे लहान होता म्हणले ह्याच्या आईचा पहिला फॉर्म भरताना ह्याच्या आईचा तुम्ही विमलताईला एकीवर बोलता ज्या विमलताईने शंभर दाखल जीव घातला असेल ज्या विमलताई दवाखान्यात ऍडमिट असताना तुम्हाला बाबा तू इथं ये माझ्यापाशी बस म्हणल्या ह्याच्या आईला म्हणता तुम्ही ह्याच्या आईचा ही राजकारणाची पातळी आपल्या केस मतदारसंघाची एखाद्याची तुम्ही इथपर्यंत एकीवर बोलता हे गाव हे आपण गावागावामध्ये बोललो पाहिजे साहेब हे राजकारण निवडणुका येत राहतील निवडणुका चौदा ला घरी बसवलं आम्ही पाच वर्ष से तुमच्या सेवेमध्ये राहिलो आहो मी तुम्हाला जर ह्या दोघांबद्दल सांगितलं ना की आत्ताचे खासदार साहेब आहेत आणि त्यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत ना त्यांचे तीनदा भांडणं अक्षय म्हणून मिटवले <laughs> मी तुम्हाला आहो सांगतो इथले अनेक नगरसेवक आहेत जे त्या ठिकाणी समोरच्या पक्षात आज प्रचार करते की असं नको तसं नको त्यांचे दोनदा भांड मी आमदार असताना हे महाचे आमदार असताना मी मिटवले मला राजकारणात यायचं नव्हतं माझा स्वार्थ नव्हता तुम्ही जर राजकारण व्यवस्थित केलं असतं सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं असतं तर मी राजकारणात आलो पण नसतो पण मी राजकारणात आलो लोकांची सेवा करण्यासाठी आलो आणि पंकजाताईंनी माझ्या विश्वास काय आज टाकलेला नाही मी तुम्हाला आजही सांगतो मी याच्या आधी पण सांगितलंय ज्या वेळेस विमलताई आजारी होत्या माझ्या मुंबईच्या घरामध्ये फर्निचरचं काम तिथं शेजारचं काम चालू होतं हे राजकारणात बोलण्याचा विषय नाही पण हिंदी राजकारण हालच्या स्थान आणून ठेवलंय काही गोष्टी मला तुमच्यासमोर बोलायच्यात म्हणून मी आधी तो उभा आहे काय त्यांनी सांगितलं पंकजाताई एक दिवशी मुंडे साहेबांबरोबर विमलताई आजारी असताना ताईंना घरी भेटायला आले आणि शेजारी पूनमताईंचा ताईंचा फ्लॅट होता आपल्या पूनमताई महाजनांचा माझ्या शेजारी फ्लॅट होता आणि त्यांनी तो फ्लॅट भाड्याने एका जणांना दिला होता म्हणून तिथं फर्निचरचं काम चालू होतं आणि पंकजाताई आल्या ताईपाशी बसल्यामुळे ताई तुम्हाला कॅन्सर आहे तुम्हाला आजार आहे तुम्ही इथं नका राहू माझ्या घरामध्ये माझं वरी घर आहे राजभावासाठी तो उपस्थित आहे राजभाऊ खरं किस्सा तर त्यावेळेस ताईला त्यांनी सांगितलं की तुम्ही आता माझ्या घरामध्ये वरी शिफ्टो ताई मग वरती पंकजा ताईंच्या घरामध्ये शिफ्ट झाल्या आणि ताईंच्या घरामध्ये शिफ्ट झाल्यानंतर साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ताईच्या घरामध्ये शिफ्ट झाल्या आणि फेब्रुवारीची चार तारीख मी तुम्हाला आणखी चार तारीख सांगतो चार फेब्रुवारी दोन हजार बारा त्या दिवशी मी होळला भाषण करायला होतं होळमध्ये माझं भाषण सुरू होतं नेताजी उपस्थित आहेत भरपूर लोक आहेत आणि सारंग पुजारीसुद्धा इथे उपस्थित आहेत दोन दो हजार बाराला मी तिथं भाषण करायला होतं असं भाषण सुरू असताना माझा ड्रायव्हर आहे भांबरे तो कंटिन्यू मला फोन करायला होता आणि मी फोन उचलू शकत नव्हतो कारण माझं भाषण सुरू होतं मग माझं भाषण थांबवलं त्यांनी त्यावेळेस आडस्कर साहेब स्टेजवर होते त्यांच्या मध्ये मी गेलो होतो आडस्कर साहेबांनी माझं भाषण थांबवलं आणि म्हणले थांबतो अर्जंट पहिले फोन कर मुंबईला काहीतरी अडचण आहे त्यावेळेस मुंबईला जी अडचण झाली माझी आई चक्करून खाली पडली होती आणि ज्यावेळेस माझ्या आईचे डोळे बंद झाले माझ्या आईनं शेवटचं घर कोणाचं बघितलं असेल ना तो स्वर्गीय मुंडे साहेबांचं सा बघितलं लक्षात ठेवा ज्यावेळेस त्यांचे डोळे बंद झाले आणि ज्यावेळेस माझ्या आई वारलं त्यांनी त्यावेळेस माझ्या घरी त्यांनी आम्ही आंबेजोगाला आम्ही आणलो आणि हे महाशय मी तुम्हाला परत सांगतो ह्यांच्याबद्दल मला बोलायचं आहे ना मी बोलायला सुरू केलं ना तर मला त्यांना मतदारसंघामध्ये फिरता येणार नाही दोन हजार नऊची निवडणूक आहे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो केस तालुक्यातले इथं अनेक पत्रकार महोदय उपस्थित आहेत दोन हजार नऊ ला माझ्या आईंना आजार होता दोन हजार आठ साली त्यांना कॅन्सर झाला कॅन्सर असताना सुद्धा त्यांची इच्छा होती लोकांची सेवा करायची म्हणून त्यांना दोन हजार नऊ ला तिथं उभा केलं आणि उभा केल्यानंतर त्या उभारल्या आमदार झाल्या तर त्यावेळेस त्या ठिकाणी त्या हे महाशय भाषणामध्ये म्हणले होते कशाला ह्यांना निवडून द्यायचे म्हणले पोटनिवडणूक लागेल याचा अर्थ काय हो पोटनिवडणूक लागेल म्हणण्याचा तुम्ही माझ्या आईचे मरायची वाटत होत काय पोटनिवडणूक लागत होती म्हणजे काय कुठल्या स्तराला मतदारसंघाचं भाषण तुम्हाला नेऊन ठेवायचंय कुठल्या स्तराचं राजकारण तुम्हाला करायचं अशा अनेक गोष्टी मला बोलता येतील खासदार साहेबांना माझी विनंती आहे बोलायचंय विकासावरती बोला तुमच्यावरती बोलायला सुरू केलं ना मग पुन्हा आम्हाला प्रचार स्व करायची गरज पडणार नाही लोक मतदान केंद्रावर जाऊन आम्हाला निवडून देतील इतकं चांगलं काम तुम्ही पाच दहा वर्षामध्ये केलं आता इथले एक विकास पुरुष आहेत आंबा इथले आता हे काय म्हणतात भाषणामध्ये मला तर यांचं काय कळतच नाही काही जणांचा स्वभाव कसा असतो ज्या पक्षात राहायचं ना त्याचं कामच करायचं नाही इतिहास असतो यांचा इतिहास असा मी अक्षरशः आबा धनंजय मुंडे साहेबाला म्हणत होतो यांचं नाका ऐकू हे काहीच कामाचे नाही रोज मुंडे साहेबांना म्हणायचो मी की साहेब पण साहेबाला कळाला होता साहेबाला लक्षात आलं की काय करते आणि ह्या वेळेस त्यांनी ज्या वेळेस आता तो विषय चालवला दीडशे कोटीचं वजा आंबेजोगावर टाकलं म्हणून सांगितलं अरे पंचवीस वर्षापासून तुमचं वजही आंबेजोगावर ते बाजूला काढायला का दीडशे कोटीचं वजन टाकलं माझ्याकडे जी आर आहे दीडशे कोटीच्या कामाला पंधरा कोटी रुपयाचा लोक हिस्सा एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला दिला आम्ही कोणावर वजन टाकणारे माणसं नाहीत आणि दुसरा विषय काल जयंत पाटील साहेबांनी भाषण केलं जयंत पाटील साहेब म्हणले हेच मंतर सांगतात कामं फक्त जी आरवर होतात म्हणले जी आर फक्त काढतात आणि भाषणं करतात जयंत पाटील साहेबांना माझं आहे तुम्ही माझ्या आईबरोबर मंत्री असताना काम केलंय मी तुमच्या घरामध्ये लहानाचा मोठा झालोय मला तुमच्यावर टीका करायची नाही पण जी आर काढल्यानंतर त्यांनी जर आधी हे भाषण केलं असतं तर आणखी सुद्धा सहा दिवस प्रचाराला शिल्लक आहे जयंत पाटील साहेबांनी आत्ता मतदारसंघात परत यावं मी त्यांना जी आर काय असतो कामं कसे होते नमिता मुंडळा दाखवायला सक्षम आहे त्यांनी फक्त एक दिवस आम्हाला इथं वेळ द्यावा ह्यांना फक्त आपला राग आहे कारण कामं कागदावर होत नाहीत कामं रस्त्यावर होतात ह्याचा राग या लोकांना तुम्ही बार काही ना अभ्यास करा उद्या दवाखान्यात पेशंट ऍडमिट करायचं आहे हेचं काय आपल्याला बेड वाटून ठेवायचेत का ह्याच्या म्हणण्यावर इतके बेड आहेत त्याच्या म्हणण्यावर तितके बेड आहेत आणि राहिला विषय दुसरा मी शेवटचा विषय तुम्हाला सांगणार आहे इथले विकास पुरुष काय म्हणले मुनडा कन्स्ट्रक्शन कंपनी आहे म्हणजे अरे बाबा हो मुनडा कन्स्ट्रक्शन मी तुमच्यासारखा कधी कोणाच्या प्लॉटवर कब्जा केला नाही इनामी जमीन आम्ही कधी आमच्या आयुष्यात घेतली नाही आम्ही कधी काय आम्हाला करता आलं नाही पण माझं तुम्हाला एक सांगणं आहे की बाबा ही मुनडा कन्स्ट्रक्शन कंपनी ही ते जाऊ द्या माझी मंडळी तिथं आमदार आहे आर्किटेक्ट आहे ती स्वतः काम करते तुमच्यासारखा आम्हाला नगराध्यक्ष असताना रजिस्टर घरी पाठवायची गरज नव्हती आमचं काम चांगलं होतं आम्ही रस्त्यावर उतरून काम करणारी माणसं आहेत आणि माझ्या पाठीमागा माझा नेता पंकजाताई खंबीर आहे हे तुम्ही विसरू नका आणि तिसरा विषय तुम्हाला सांगतो काय म्हणले ह्यांच्या प्रत्येक भागात कामामध्ये त्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये ह्यांची पार्टनरशिप म्हणून म्हणली माझी मोदी साहेबांना विनंती आहे की त्यांना माहीत नसलं तर त्यांचे कॉलेजचे मित्र माझे सखे काक आहेत ते कॉलेजमध्ये सुरुवातीपासून सोबत होते माझे सक्की काका इथं प्रचाराला आलेले ते पंचवीस वर्षापासून वर्षापासून आमच्या आम्ही सोडलं तर जोगाला कुणी राहत नाही आमची कुठं गुत्तेदारी नाही आमची कुठं काही नाही फक्त ह्यांची मक्तेदारी बंद करायची म्हणून चांगलं काम करून घेऊन पण असं बोलायला तेवढं तुम्ही लक्षात घ्या आणि प्रत्येक गावात जाऊन तुम्ही सांगा माझी तुम्हाला विनंती ही निवडणूक आपल्याला विकासावरती न्यायची चुकीच्या ठिकावरती न्यायची नाही टीका करण्यासारखं इतकं आहे की मी तुम्हाला किती बोललं तरी ते कमी पडणार आहे पण मी प्रामाणिकपणानं सांगतो अनेक जणांना वाटतं की मी कमी बोलतो मी बोलत नाही पण त्याचं कारण येऊन बोललं की मला असं बोलावं लागतं म्हणून बोलत नाही माझा स्वभाव आहे की मला खोटं बोलता येत नाही आपण आपलं प्रामाणिकपणे सकाळी उठलं लोकांच्या सुखादुखात जायचं काम करायचं चांगलं काम नाही केलं त्याची तक्रार करायची काम चांगलं करून घ्यायचं सर्वसामान्य जनतेला सुखी राहू द्यायचं हा आमचा प्रामाणिक हेतू त्याच्यामध्ये आणि हा हेतू केवढी पुढचे पाच वर्ष जो विश्वास तुम्ही आमच्यावरती टाकला आहे जो विश्वास तुम्ही पंकजाताईच्या नेतृत्वाखाली ठेवून नमिता मंडळावरती टाकलाय हा विश्वास सार्थ ठरण्यासाठी साहेब मला आणखी आठवतं माझी आई दोन हजार बारा साली ज्यावेळेस ऍडमिट होती शेवटच्या क्षणापर्यंत मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांना त्या फोनवर बोलायच्या आणि सांगायचं की तुम्ही काय काम चालू आहे कशा पद्धतीने काम चालू आहे मला आठवतं दोन हजार बाराला ताई वारायच्या एक महिन्याआधी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या आणि ताई मला तिथं म्हणल्या होत्या की अक्षय तू केजला जा आणि नेताजी शिंदेला उपसभापती कर तो इथं थांबू नको दवाखान्यामध्ये माझ्यापशी एवढं प्रेम माझ्या आईनं कार्यकर्त्यावरती केलं नेताजी बापा इथं उपस्थित आहेत नेताजी बापांना ताईंना फक्त लक्षात आलं राजाभाव आवकाड्यांचा जिल्हा परिषदला पराभव झाला ताई अर्धा दिवस जेवले नाही तेवढं प्रेम त्यांनी ते कार्यकर्त्यांवरती केलं बालासाहेब शेबचा पराभव त्यावेळेस झाला होता सगळ्यांचा पराभव झाला त्यांना पराभव जिवारी लागला कारण माझ्या कुटुंबामध्ये जीव लावण्याचं काम आम्ही केलेलं आहे ना आमचा माझ्या चुलत भावाचं माझं वर्ष वर्ष बोलणं होत नाही मी माझ्या काकांना सहा सहा वर्ष पाच पाच वर्ष भेटत नाही आम्ही भेटतो ते तुम्हाला भेटतोच कारण तुम्ही आमचं कुटुंब आहे ते तुम्ही विसरू नका आमचं कुटुंब तुम्ही येत ते लोक प्रामाणिकपणे काम करणाऱ्याचं कुटुंब संपवायला निघाले ह्या लोकांची भाषा बघा आता जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल मी शेवटचं उदाहरण देतो दोन मिनटामध्ये साहेबांचं आगमन होणार आहे गेल्या महिन्यामध्ये दोन महिन्याआधी त्यांनी हे केलं ताईच्या समाधीवरती केली आणि ताईच्या समाधीला जाणारा रस्ता त्यांनी दाखवला की हा रस्ता कशातून केला म्हणजे आहो साहेब मी तुम्हाला नगरसेवक करू शकतो मी तुम्हाला त्यावेळेस तिकीट घेऊन देऊ शकतो तुम्हाला मी नगराध्यक्ष करू शकतो माझ्या आईकडे जाणारा रस्ता मी करू शकत नाही खाजगी पैशातून आणि तुम्ही बोलताय कोणावर ह्याला मराठी भाषेवरती मळ्यावरचं लोणी खाण्याचा प्रकार ज्याला म्हणतात ना हे लोक त्या वृत्तीचे ह्यांच्यापासून तुम्ही आम्ही सावध राहिलं पाहिजे म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही लक्षात घेऊन वीस तारखेला आमदार नमिता मुंडळांना पुन्हा एकदा आपण निवडून आणून काम करण्याची संधी द्यावी मला बरंच काही बोलायचं आहे मी केचच्या सभेमध्ये राहिलेलं सगळं बोलणार आहे पंकजा ताईसाहेब केचला सभा देणार आहे